नमस्कार, the great Indian चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. प्रत्येक स्त्रीने तिच्या हृदयात जपून ठेवलेली एक सोन्याची पेटी म्हणजे तिचं माहेर. जोपर्यंत माहेरी आईवडिलांचे छत्र तोपर्यंत माहेरी राहायचे सुख. आईबापाच्या माघारी हे माहेर भाऊभावजईंचं राज्य झालेलं असतं. बहिणीला भावाकडून चोळी बांगडीची आशा नसते, तर भावाला भेटून खूप दिवस झाले यासाठी ती माहेरी येते. पण भावजईचं आपलं काहीतरी वेगळं चालू असतं. मग मनातून दुखावलेली ही बहीण आपली व्यथा या ओवीतून सांगते, ते आपण ऐकूया. भाऊ बोलतो बहिणीला ग वाडी बाई तूप, बोलती भावजयन तेल्यान नेल माप, तेल्यान नेल मापन तेल्यान नेल माप. बाहू बोलत बहिणीला वाड बाई दही, भावजय बोलतीन रात्री वीर जल नाही, वीर जल नाही न रात्री वीर जल नाही. बंधू करी बोळवण भावजय मारी बाई हाका, साडीची बोळवण मोठी चोळी घेऊ नका, चोळी घेऊ नका न मोठी चोळी घेऊ नका. बंधू घेतो चोळी भावजय तीत बाई गेली, रुपयाचा खनन पावली ग कमी केली, तीन पावली कमी केली न तीन पावली कमी केली. बंधू घेतो चोळी भावजय गुजर डोळ मोडी, चाटी दादा गाल घडीन चोळीची काय गोडी, त्या चोळीची काय गोडीन त्या चोळीची काय गोडी. जवर माय बाप तवर माहेराची गोडी, कोणाचे भाऊ भाचेन दोन्ही अधार त्या मेडी, अधार त्या मेडीन दोन्ही अधार त्या मेडी. जवर माय बाप तवर माहेर आपल, भावजई बाईन राज सांभाळ तुपल.
राज सांभाळ तू पलन राज सांभाळ तू पल. वेड्या माझ्या जीवा तुला उली सकळना, आई बापा सारखी कुठर दौलत मिळना. दौलत मिळना न कुठ दौलत मिळना. आई बापाच्या गराजी शिक्यावर खोबर, भावजईच्या राजीन चौक्या बसल्या जबर. चौक्या बसल्या जबरन चौक्या बसल्या जबर. आई बापाच्या गराजी शिक्यावर लगलोनी, भावजईच्या राजीन जेव म्हणे नाग कोणी. जेव म्हणे नाग कोणी न जेव म्हणे नाग कोणी. चोळ्या बांगड्याच्या आशे करता नव्हते बाई आले, पाठीच्या बंधू माझ्यान भेटीला लई दी झाले. भेटीला लई दी झाले न भेटीला लई दी झाले. चोळी बांगडीची नाही मजला असोशी, पाठीचा बंधू माझा तू सुखी मी संतोषी. तू सुखी मी संतोषी न तू सुखी मी संतोषी. काळी जांभळीळ जांभळ पिकली शिवला, लेकीची सम समन आई बापाच्या जीवाला. आई बापाच्या जीवाला न आई बापाच्या जीवाला. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा.